नमस्कार, मी रंजना पाटील, Thane daily न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी बातम्या बघण्यासाठी Thane daily news चॅनलला लाईक, सबस्क्राईब जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. उल्हासनगर माराळगाव येथील मीना सोनवणे यांचा 5 महिन्याचा मुलगा कार्तिक हा आजारी होता. उपचारासाठी पैसे नसल्यामुळं परिसरात राहणारी स्वाती बेरा या महिलेने सांगितले की कार्तिकला मी बरे करते असे सांगून हैदराबाद येथे चांगले हॉस्पिटल आहे, त्याला 2 लाख खर्च देखील मी करते असे सांगून कार्तिकला घेऊन गेली असता 1 महिना उलटून गेला असून मीना सोनवणे यांनी उल्हासनगर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली. कार्तिकचे अपहरण झाल्याने सांगितले. उल्हासनगर पोलिसांनी पथक तयार करून तज्ज्ञांच्या सहाय्याने बिहारमधील बाकरपूर या ठिकाणाहून कार्तिकचा शोध घेतला. पोलिसांनी 2 महिलांना केले अटक. उल्हासनगर पोलिसांची मोठी कामगिरी. चला तर पाहूया आजच्या महत्त्वाच्या बातम्या. Thane daily news हमेशा एक पाऊल पुढे.
1/5/2024 रोजी आपल्याकडे उल्हासनगर पोलीस ठाणे येथे एक भादवी कलम 363 अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. सदर बालक हे 5 महिन्याचे असून सदर बालकाचे अपहरण झाल्याची बातमी आपल्यास मिळाली. तर सदर गुन्ह्यात अटक आरोपित नामे सोनी कुमारी सोनीदेवी पासवान सदर अटक महिलेकडून आपल्याला खात्रीलायक बातमी मिळाली की तिने सदरचे बालक हे बिहार राज्य या ठिकाणी स्थलांतरित केले. तरी सदर ठिकाणी आम्ही माननीय वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या परवानगीने मी व पोलीस टीम आरोपी महिलेस ही ताब्यात घेऊन बिहार या ठिकाणी गेलो आणि भागलपूर जिल्ह्यात बाखरपूर गाव या ठिकाणी सदरची महिला असल्याची बातमी आम्हाला आरोपीने दिली. तर त्या ठिकाणी नक्षलाईट एरिया असल्यामुळे आम्ही बरेच गाडीची वगैरे तडजोड आम्हाला लोकल पोलिसांच्या मदतीने करावी लागली आणि सदर ठिकाणी जाऊन त्या महिलेस ताब्यात घेऊन लोकल पोलिसांच्या मदतीने एक नियोजनबद्ध पद्धतीने आम्ही सदर गावात गेलो आणि विशिष्ट पद्धतीने त्यांना ताब्यात घेऊन सदर महिलेस ताब्यात घेतले आणि बाळ तिच्याकडे आपल्याला मिळून आलेले आहे. त्यामुळे सदर महिलेस त्या ठिकाणी आम्ही अटक करून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अटक करून तीस भागलपूर जिल्हा कोर्ट या ठिकाणी हजर करून तिचं ट्रान्झिट रिमांड घेऊन आज रोजी सदर अपहृत बालकास घेऊन पोलीस ठाणे येथे परत आलो आहोत आणि मुदतीत महिलेस माननीय न्यायालयात हजर केले असता माननीय न्यायालयाने दिनांक 17/5/2024 रोजी पावे तो पोलीस कस्टडी तिची मंजूर करण्यात आली आहे.
यामध्ये 5 महिन्याचा एक लहान बाळ होतं. त्या लहान बाळाला हैदराबाद या ठिकाणी नेण्यात आलं होतं आणि त्यानंतर त्या ठिकाणचे ते लहान बाळाबद्दल तक्रार दाखल झाल्यानंतर PSI हिरे यांच्या नेतृत्वात एक पथक तयार करून पाठवण्यात आलं. त्या ठिकाणावरून सोनीदेवी पासवान हिला अटक करून आणण्यात आलं आणि तिच्यावरून तपासामध्ये असं निष्पन्न झालं की मालादेवी रजाक, राहणार बराकपूर, जिल्हा भागलपूर या ठिकाणावरून हे बाळ नेलेलं आहे. तर त्याप्रमाणे निकिता बोयगड PSI यांच्या समवेत 5 ते 7 पोलीस अंमलदारांची टीम देऊन त्या ठिकाणी पाठवण्यात आली आणि आज या बाळाला आणि तिच्याकडे हे बाळ होतं मालादेवी रजाक यांना या ठिकाणी टीम घेऊन आलेले. माझी टीमनी बराकपूर यासारख्या नक्षलाईट एरियातून जीवाची बाजी करून बाळाला घेऊन आलेले आहेत.
सर, म्हणजे तक्रार दाखल झाल्यापासून किती दिवसात ही कामगिरी करण्यात आली?
तक्रार दाखल झाल्यापासून ही कामगिरी जी आहे ती जवळजवळ दुसऱ्या दिवसापासून सुरू करण्यात आलेली आहे आणि आज जवळजवळ 10 तारीख आहे, तर 8 ते 9 दिवसामध्ये ही कामगिरी केलेली आहे. पाटणा, बिहार पाटणा या ठिकाणावरून त्या ठिकाणी असले बराकपूरचे या गावातून ही कारवाई करण्यात आलेली आहे.
सर, याच्यात किती आरोपी नेमके पकडलेले आहेत?
सध्या 2 आरोपी पकडलेले आहेत. त्याचबरोबर या गुन्ह्यातील इतर 2 आरोपी मुंबई येथील गुन्ह्यामध्ये अटक आहे, त्यांना वर्ग करून यामध्ये घेत आहोत. तसंच यातील आरोपींची समोरासमोर तपास केल्यानंतर आणखीन काय आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे, त्यांना पण याच्यावरती कारवाई होईल. सदरची कारवाई जी आहे ते आमचे माननीय पोलीस आयुक्त श्री डुंबरे साहेब, त्याचबरोबर रिजन साहेब म्हणजे दत्तात्रय शिंदे साहेब आणि सुधाकर पठारे साहेब, त्याचबरोबर आमचे अमोल कोळी साहेब ACP यांच्या मार्गदर्शनाने करण्यात आलेली आहे.
सर, यामध्ये या आरोपीमध्ये अजून काय असं निघालं की अजून काही तस्करी करतात?
हां, तसे जे शक्य जे आहे ते त्याबद्दल त्या आता जस्ट टीम आलेली आहे, त्याप्रमाणे त्यांच्या बारकाईने तपास करून पुढचे नेमकी काय इतर बाळांची तस्करी केलेली आहे किंवा कसं याबद्दल तपास करण्यात येईल.